लाभलेले प्रभारी सरपंच आदरणीय गजानन तात्या कंद, आपलं मनापासून हार्दिक स्वागत आहे.
लाल कास्टूम सतीश पाटील ठाणे शहर ब्ल्यू, सिद्धार्थ मस्के धुळे रेड, सतीश पाटील ठाणे शहर ब्ल्यू, सतीश पाटील ठाणे शहर.
सामाजिक कार्यकर्ते तथा प्रगतशील बागायतदार आदरणीय मोहनजी झुरुंगे, आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
करमाळ्याचे आमदार नारायणआबा पाटील यांचे बंधू राजनाबा राजनान्ना पाटील यांचं स्वागत आहे. त्यांना वरती बोला, कुस्तीगीर संघाच्या वतीने स्वागत करा. राजेंद्र अण्णा.
करमाळ्याला करमाळ्याचे विद्यमान आमदार आदरणीय नारायणजी पाटील साहेब यांचे बंधू आदरणीय पैलवान राजेंद्र अण्णा पाटील या ठिकाणी उपस्थित होत आहेत. आपलं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आपल्या समवेत आलेल्या सर्व मित्र परिवाराचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती करतो आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हायचे.
चालू कुस्तीनंतर भावेश कोळी जळगाव लाल कास्टूम, राहुल भगत नाशिक जिल्हा निळा कास्टूम पंचावन्न किलो मॅट क्रमांक दोन वरती तयार राहायचं आहे.
महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान दत्ता बारगुजे यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती करतो आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हावं.
पंचावन्न किलो नंतर ब्याऐंशी किलो विवेक चौगले कोल्हापूर लाल कास्टूम, शुभम दुधाळ सोलापूर ब्ल्यू कास्टूम.
या ठिकाणी उपस्थित होत आहेत उद्योगपती विजय शेठ आभाळे पाटील, आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
ब्याऐंशी किलो दुसरी रिपेचेस सुजित भागवत सोलापूर लाल कास्टूम, महेश पांगारकर पुणे शहर निळा कास्टूम.
नुकत्याच पार पडलेल्या अहिल्यानगर येथील महाराष्ट्र केसरी स्पर्धा सर्वांना आठवणीत आहेत, परंतु महाराष्ट्रातील ग्रीको रोमन प्रकारातील कुस्ती मल्लांकरिता या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातील पहिली पहिली ग्रीको रोमन महाराष्ट्र केसरी स्पर्धा या ठिकाणी नावारूपाला आणण्यामध्ये सरपंच ओंकार हनुमंतराव कंद, त्याचप्रमाणे आदरणीय प्रदीपदादा कंद, रवींद्रदादा कंद, उपसभापती पुणे कृषी उत्पन्न बाजार समिती यांचं मोठं योगदान आहे. त्याचप्रमाणे आदरणीय संदीप अप्पा भोंडवे, मेघराज भाऊ कटके, पुणे जिल्हा कुस्तीगीर संघ, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ यांच्या मान्यतेने या ठिकाणी साकारली गेलेली ही कुस्ती स्पर्धा नावारूपाला येत आहे. महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान सुनील कटके या ठिकाणी उपस्थित होत आहेत. आपलं स्वागत.
Thank you sir. Ashfaq Tamboli Solapur red, Kumar Deshmane Ahilyanagar blue. या कुस्तीनंतर आपली कुस्ती आहे सदुसष्ट किलो. अशफाक तांबोळी हात वर करायचा. अशफाक तांबोळी. कुमार देशमाने अहिल्यानगर, पहिला पुकार आहे का? हात वर कर कुमार. Okay, blue costume. बहात्तर किलो शोएब शेख जळगाव रेड. शोएब शेख हात वर करायचा आहे. शोएब शेख जळगाव. दीपक पवार अहिल्यानगर ब्ल्यू. एक कुस्तीनंतर आपली कुस्ती आहे. अंकित यादव अमरावती, अंकित यादव अमरावती रेड. संकेत झोनम नाशिक जिल्हा ब्ल्यू. संकेत झोनम नाशिक जिल्हा. तयार राहा, कास्ट्यूम आपल्याला सांगितले. रेड कास्ट्यूम दोनच दोनच कोच.
सेनाधिपती पैलवान आदरणीय जमीरजी पटेल या ठिकाणी उपस्थित होतात. आपलं जमीरजी पटेल आपलं स्वागत आहे. विनंती आहे आपण स्थानापन्न व्हावं.
खरं पाहिलं तर ज्यांच्या मार्गदर्शनातून आणि ज्यांच्या सहकार्यातून या महाराष्ट्र राज्यातील पहिल्या ग्रीको रोमन कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं ते पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती आदरणीय रवींद्र शेठ नारायणराव कंद या ठिकाणी उपस्थित होत आहेत. आपलं मनापासून हार्दिक स्वागत. मी विनंती करतो आपण समोर येऊन स्थानापन्न व्हावं.
संपलेल्या कुस्तीमध्ये नितीन घोबडे सांगली विजयी. भावेश कोळी भावेश कोळी जळगाव. राहुल भगत राहुल भगत कोण आहे? हा, नाशिक जिल्हा.
आदरणीय सुधाकरजी गव्हाणे या ठिकाणी उपस्थित आहेत, आपलं देखील स्वागत आहे. या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालेल्या सर्व मल्ल, त्याचप्रमाणे त्यांचे सर्व प्रशिक्षक, क्रीडा शौकीन आणि परिसरातील पंचक्रोशीतील सर्व अतिथी मान्यवर, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे सर्व पदाधिकारी, पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे पदाधिकारी बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रातील विविध तालुका आणि जिल्ह्याचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
या ठिकाणी उपस्थित होत आहेत महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे सचिव तथा हिंद केसरी पैलवान योगेशजी दोडके यांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आपल्या समवेत आलेल्या सर्व मित्र परिवाराचं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
संयोजक विनंती, पाण्याची जरा व्यवस्था इकडे करा.
त्यांच्या समवेत असलेले मारुंजी गावचे सरपंच कृष्णादादा बुचडे आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत. दोनही मान्यवरांना आम्ही विनंती करतो आपण मंचावरती स्थानापन्न व्हावं.
राहुल गोपाळ भगत नाशिक जिल्हा विजयी.
विनंती आहे, वाजंत्री विजंत्री आहे हिंद केसरी पैलवान योगेशजी बुचडे आणि मारुंजी गावचे सरपंच योगेशजी दोडके आणि मारुंजी गावचे सरपंच बुचडे साहेब यांना आपण वाजत गाजत या ठिकाणी मंचावरती घेऊन यावं, दिलगिरी व्यक्त करतो.
ब्याऐंशी किलो
Blue four points. Challenge lost.
Vivek ब्याऐंशी किलो विवेक चौगले कोल्हापूर लाल costume. Shubham Dudal Solapur blue costume. Shubham Dudal कोण आहे शुभम? शुभम दुधाळ सोलापूर पहिला पुकार.
विनंती आहे आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हावं.
ज्या जिल्ह्यांचे प्रमाणपत्र सहभागाचे घेऊन गेलेले नाहीत त्यांनी घेऊन जायचं आहे मॅट क्रमांक दोनच्या पाठीमागून. शुभम दुधाळ सोलापूर दुसरा पुकार आणि शुभम दुधाळ सोलापूर गैरहजर असल्यामुळे विवेक चौगले कोल्हापूर यांना पुढे चाल. चला सुजित भागवत सोलापूर लाल कास्टोम आणि महेश पांगारकर पुणे शहर ब्ल्यू कास्टोम.
सत्याऐंशी किलो मॅट क्रमांक दोन वरती सागर यादव नांदेड लाल कास्टोम, विशाल वाळुंज पुणे जिल्हा निळा कास्टोम. ब्याऐंशी किलो नंतर सत्याऐंशी किलो, सत्याऐंशी किलो नंतर सत्त्याण्णव.
संपलेल्या कुस्तीमध्ये सतीश पाटील ठाणे शहर विजय.